यांनी या अगोदर शेतकरी भिकारी असे उद्भवले होते आणि आज एकदम त्यांनी युटर्न घेतले बोलले की सरकार भिकारी आहे या संदर्भात काय सांगा माझिकराव निवडून दिलं हा एक प्रश्न चिन्ह मंत्री केलं आता शासन भिकारी म्हणजे सरळ आणि सोप्या भाषेत सीएम भिकारी मध्ये आहे उपमुख्यमंत्री भिकारी आहे असंच त्यांना म्हणायचं आणि कदाचित त्यांचा जो अनुभव असेल ते कृषी खात्याला पैसे मागू मागून थकले असणार त्या नश्यातून त्यांचं हे विधान आलं साधारण कृषी खातं आज आम्ही पाहिलं तर काय नऊ हजार कोटीच्या अंदरचं बजेट आहे जलसंपदा चांगला आहे पीडब्ल्यूडी चांगला आहे गृहनिर्माण चांगलं आहे खुद खातं चांगलं आहे आणि शेतीला पैसे नाही म्हणून त्यांनी ते खर तर तपास पाहिजे त्यांच्या भिकारी म्हणण्याचा हा मोठं विधान आहे लहान विधान नाही हे शिवी पण आहे त्यांनी शासनाला शिवी दिली आहे अर्थात मुख्यमंत्र्याला शिवी दिलेली आहे दोन डिप्टी सीएम ले शिव्या दिलेल्या दिल दिल का भिकार तोटा हे शासन हे भिकारी आहे आणि त्यांचे अनुभव काय आले असेल ते मानलं पाहिजे खर तर पहिल्यांदा माणिकराव कोकवाटे खरं बोलले म्हणजे त्यांचं तर आभार मानव तेवढं कमीच आहे का त्यांनी जे विधान केलं आणि म्हणूनच ते रमी खेळत होते ना तर पैसे नसेल शासनाजवळ म्हणून ते रमीचा डाव खेळला असेल ज्या रमीची जाहिरात सचिन तेंडुलकर करत ते खेळण्याचा धाडस मला वाटते तेंडुलकरच्या जाहिरातीतून मनिका मानिकराव कोकाट्याला आलं असेल आणि त्यांनी हे सिद्ध केलं का खरोखरच मी जे रमी खेळत होतोय ते या सगळ्याला पैसा कमी आहे सरकार जो पण ते नेहमी म्हणतोय पैसा बुला आहे बजेटमध्ये कोण सांगितलं होतं शक्तीपीठ सुरू कराले कोण सांगितलं होतं लाडके बहीण सुरू कराले कोणी सांगितलं होतं मेट्रो सुरू कराले काल परवा त्यांनी विधान केलं त्यांचा आज वाढदिवस आहे त्यांच्या शुभेच्छा तर देतो पण त्यांनी विधान केलं का कर्जमाफी आता सध्या द्यायची गरज वाटत नाही उद्या जर दुष्काळ पडला तर मग अधिक कर्जमाफी द्यावी लागेल काय म्हणजे काय देवेंद्री सारखे माणसं असं विधान करतोय की दुष्काळाची वाट पण कर्जमाफी देण्याचा संकल्प ठेवत असेल तर खरोखरच वाईट गोष्ट आहे आम्ही कर्जमाफी का मागतोय कारण भावच भेटले नाही साडेतीन हजाराला सोयाबीन निकावं लागली दुष्काळापेक्षाही महासंकट होतं कारण शेतीमालाला भावच नव्हतं आणि मग त्याच्यातून कर्जमाफीची मागणी आणि तुम्ही म्हटलं होतं सात बारा कोरा कोरा तेव्हा तुम्ही त्याचं ते संशोधन उपाययोजना गुंतवणूक केली पाहिजे का हे काही बोलले नाही फक्त सरळ बोलले होते कोरा, -कोरा। तर तेव्हा निवडणुकीत बोलले तेव्हा तुम्ही तुम्हाला उपाययोजना सुचल्याने गुंतवणूक करावी हे म्हटलं म्हणता आलं नाही तुम्हाला सात बारा कोरा म्हणता आला त्याच्यातून आता माणिकरावच्या बिचारांची फळजी झाली कृषी खात्याला पैसा नाही आहे आणि भीक मागल्याशिवाय पर्याय नाही आणि म्हणून त्यांनी त्या देशापोटी बेकार रिकार्ड तोड सरकार आहे असं त्यांनी म्हटलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रमी खेळण्यावर त्यांना तंबी सुद्धा दिली आहे त्यावर कोकाटे यांनी असं बोलले आहे की या संदर्भात मुख्यमंत्री चौकशी करत जो कोणी व्हिडिओ काढला असेल त्या संदर्भात मी न्यायालय कोर्टात जाईल असं वाटतं आज महाराष्ट्राची अवस्था जर पाहिली तर ते गृहमंत्री आहे आणि गृहमंत्री असताना आज महाराष्ट्राची जर अवस्था पाहिली तर प्रत्येक जिल्ह्यात तुम्ही जर पाहिलं तर सरकारला हातुशी घेऊन जे जे आका आहे ते आकच जिल्हे चालवायला लागलेले मी तर हा विधान परिषद मधला खेळलेला जो जुगार आहे तो तर भयानक आहेच पण हा जुगार म्हणजे हे स्पष्ट होऊन गेलं का या सगळ्या ह्याच्यामध्ये जर कृषी मंत्र्याला हे व्यसन आवरू शकत नाही तर सामान्य माणसाला काय अवस्था असेल म्हणजे कृषी मंत्र्याला रमी खेळलं तर लगेच त्याच्या बातम्या झाल्या पण या रमी पाई किती लोक मरण पावले किती लोक देश धडीला लागले त्यासाठी मंत्री बोलायला तयार नाही आहे आमचे मुख्यमंत्री बोलत नाही का एवढ्या सगळ्या आत्महत्या झाल्या का बंद होत नाही ते खेळ काय बरं ते चालवल्या जातं का बरं स्टार आणि क्रिकेटर ते जाहिरात करत लाज नाही वाटायला पाहिजे यांना का जिथं तुमच्या जाहिराती तुमच्या पैशापोटी तुमच्या सारखे सिनेस्टार जर आम्ही पाहतोय क्रिकेटर जर हे जाहिरात करत असेल तर हे तर त्या भिकारचोटापेक्षा हे भिकारचोट आहे माणिकराव पहिल्यांदा खरे बोलले म्हणजे त्यांना शाबासकीच द्यावं लागत तुम्ही खरे खरे आले आणि त्यांच्या त्यांनी मला बच्चू म्हणजे आपल्याला निधीच नाही कृषी खात्याला सगळ्या अर्ध्याधिक योजना बंद आहे त्यांचे मंत्री पक्षाचे मंत्री अजितदादा पवार अर्थमंत्री आहे आणि त्यांनाच त्यांनी भिकारचोट म्हटलं होता भिकारी म्हटलाय तुम्ही जर चित्र रंगवलं असाल आता भिकाऱ्याच्या अवस्थेत कोण दाखवणार तुम्ही जर शासनातला मंत्री जर म्हणत असेल का सरकार भिकारी आहे तर आता स्पष्ट झालं ना